गेल्या आठवड्यापासून पुढे आपण सात शेवटचे शब्द मालिकेचा दुसरा भाग पाहणार आहोत. वधस्तंभावर आपल्यासाठी प्रभूचे मनापासून केलेले रडणे, आपल्यासाठी प्रभूची प्रेमळ विनंती. चला केवळ बायबलद्वारे त्याची कृपा सामायिक करूया. योहान एकोणीस सव्वीस अठ्ठावीस. जेव्हा येशूने त्याच्या आईला आणि ज्या शिष्यावर त्याचे प्रेम होते त्याला जवळ उभे असलेले पाहिले, तेव्हा तो त्याच्या आईला म्हणाला, बाई, पहा, तुझा मुलगा. मग तो शिष्याला म्हणाला, पहा, तुझी आई. त्या क्षणापासून शिष्याने तिला आपल्या घरी नेले. यानंतर शास्त्रलेख पूर्ण करण्यासाठी सर्व काही आधीच पूर्ण झाले आहे हे जाणून येशू म्हणाला, मला तहान लागली आहे. मत्तय सत्तावीस सेहेचाळीस. सुमारे नवव्या तासाला येशू मोठ्याने ओरडून म्हणाला, एली, एली, लामा सबख्थनी, म्हणजेच माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का सोडलेस? देवाचा पुत्र म्हणून मानवी तारणाची दैवी योजना पूर्ण करण्यासाठी येशूचे शेवटचे सात शब्द गहन आध्यात्मिक अर्थ राखतात. देवाची खरी मुले होण्यासाठी हा अर्थ समजून घेणे आवश्यक आहे. या भागात आपण तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या शब्दांवर चर्चा करू. तिसरा शब्द, बाई, पहा तुझा मुलगा, पहा तुझी आई. कुमारी मेरीने येशूला स्वर्गातील पित्या देवाच्या प्रतिमेच्या रूपात पाहिले आणि अत्यंत काळजी, भक्ती आणि संरक्षणाने त्याची सेवा केली. येशूला तिच्या डोळ्यांसमोर भयानक क्रूसावर चढताना पाहून मरिया निराश झाली. तिच्या तीव्र वेदना समजून येशूने क्रूसाजवळ उभ्या असलेल्या मरियाला हाक मारली. त्या क्षणी त्याने तिला आई म्हटले नाही तर तिला स्त्री असे संबोधले. त्याने असे का केले? देवाच्या स्वभावात येशूला आई असू शकत नाही. मरिया ही फक्त एक पात्र होती जिच्याद्वारे येशू देवाचा पुत्र म्हणून देह धारण करून जगात आला. मरिया स्वतः देवाने निर्माण केलेली एक प्राणी होती. निर्माणकर्ता आणि देवाशी एकरूप असल्याने येशू मरियेला आई असे संबोधू शकत नव्हता. निर्गम तीन वाजून चौदा मिनिटमध्ये देव स्वतःला स्वयंस्तित्वात असल्याचे घोषित करतो, कोणीही निर्माण केलेले किंवा जन्मलेले नाही. फिलिप्पैकर दोन वाजून सहा मिनिटमध्ये सांगितल्याप्रमाणे येशू हा देवाचा स्वभाव आहे आणि शास्त्रात कुठेही येशूने मरियेला आई असे संबोधले नाही. या व्यतिरिक्त मरिया अनुवांशिकदृष्ट्या येशूची आई असू शकत नाही. मानवी संकल्पनेसाठी पित्याचे बीज आणि आईचे अंड आवश्यक आहे, परंतु येशू पवित्र आत्म्याने जन्माला आला होता.
येशूची आई म्हणून मरियेची पूजा करणे किंवा तिला मूर्तिपूजा करणे हे निर्गम रात्री आठ वाजून चार मिनिट मधील दुसऱ्या आज्ञेचे उल्लंघन करते. देवाने कोणत्याही निर्मित स्वरूपाची निर्मिती, सेवा किंवा पूजा करण्यास सक्त मनाई केली आहे. पुढे, पहा, तुझा मुलगा असे येशूने म्हटले तेव्हा तो कोणाचा उल्लेख करत होता? योहान एकोणीस सव्वीस सत्तावीस पाहूया. जेव्हा येशूने त्याच्या आईला आणि ज्या शिष्यावर त्याचे प्रेम होते त्याला जवळ उभे असलेले पाहिले तेव्हा तो त्याच्या आईला म्हणाला, बाई, पहा, तुझा मुलगा. मग तो शिष्याला म्हणाला, पहा, तुझी आई. पुत्र म्हणजे येशू नव्हे तर शिष्य योहान. येशूने मरियाला योहानाला आपला मुलगा मानण्याची सूचना दिली जेणेकरून तिला सांत्वन मिळेल. वधस्तंभावरील भयानक मृत्यूच्या उंबरठ्यावर असताना आणि मरिया स्वतःच्या जीवापेक्षाही त्याच्यावर जास्त प्रेम करते हे जाणून येशूने तिचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. येशूने योहानाला सांगितले, पहा, तुझी आई, आणि त्याला कुमारी मेरीला स्वतःच्या आईसारखे वागवण्यास सांगितले. याने सर्व विश्वासणारे विश्वासात एक आध्यात्मिक कुटुंब आहेत या आत्मीयतेच्या आध्यात्मिक भावनेवर भर दिला. रक्ताचे नातेवाईक देखील जर प्रभूवर विश्वास ठेवत नसतील तर ते कायमचे एकत्र राहू शकत नाहीत. मत्तय बारा वाजून पन्नास मिनिट. कारण जो कोणी माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेनुसार वागतो तो माझा भाऊ, बहीण आणि आई आहे. फक्त देवाच्या इच्छेनुसार वागणारेच खरे कुटुंब आहेत आणि स्वर्गात एकत्र असतील. चौथा शब्द एली, एली, लामा सबख्थनी. माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का सोडलेस? रोमन सैनिकांनी येशूला इतके जोरदार फटके मारले की त्याचे मांस फाडले गेले आणि त्याची हाडे वधस्तंभावर उघडी पडली, क्रूसावर खिळले गेले आणि सहा तास रक्तस्राव झाला. येशूकडे कोणती शक्ती उरली असती? तरीसुद्धा येशू मोठ्याने ओरडला, एली, एली, लामा सबख्थनी. का क्रूसावरील येशूचे सात शब्द सर्वांसाठी खोल आध्यात्मिक अर्थ घेऊन जातात, परंतु जर हे शब्द इतरांनी ऐकले नसते तर ते निरुपयोगी ठरले असते. त्याचे शब्द शास्त्रात अचूकपणे नोंदवले गेले आहेत याची खात्री करण्यासाठी येशू मोठ्याने बोलला. काहींचा असा विश्वास आहे की तो वेदनेने ओरडला आणि देवाला दोष दिला, परंतु ते खरे नाही. ज्याने सर्व अवमान, दुःख आणि वेदना सहन केल्या तो कधीही त्याच्या मृत्यूवर देवाला दोष देणार नाही.
मग येशूने एली, एली, लामा सबख्थनी असे का ओरडले, माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का सोडून the less? प्रथम, येशूने ओरडून घोषणा केली की त्याला सर्व मानवजातीच्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी वधस्तंभावर खिळण्यात आले. या ओरडातून असे दिसून येते की पाप्यांना वाचवण्यासाठी निष्कलंक येशूला वधस्तंभावर खिळण्यात आले. वधस्तंभावरील त्याच्या बलिदानाच्या मृत्यूची घोषणा करणारी ओरड लक्षात घेण्याजोगा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येशूने नेहमीच देवाला पिता म्हटले, परंतु येथे तो त्याला देव म्हणतो. कारण येशूने मानवतेचे स्थान वधस्तंभावर घेतले आणि पापी देवाला पिता म्हणून संबोधू शकत नाही. जगातील सर्व पापे वाहून नेणारा देवाने त्याला सोडून दिले आणि त्याला पिता म्हणू शकला नाही. तो फक्त देव असे ओरडला. दुसरे, अनेकांना हे माहीत नव्हते की येशू मानवतेसाठी मरण पावला, म्हणून तो मृत्यूच्या मार्गावर असलेल्या आत्म्यांना इशारा देण्यासाठी आणि जागृत करण्यासाठी ओरडला. देवाने येशूला आपल्यासाठी वधस्तंभावर खिळण्यासाठी सोपवले आणि जरी येशूला माहीत होते की देवाने त्याला का सोडले, तरी ज्या लोकांनी त्याला वधस्तंभावर खिळले त्यांना ते समजले नाही. येशू ओरडला, माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का सोडलेस? आणि अज्ञानी लोकांनी पश्चाताप करावा आणि त्यांचे तारण व्हावे म्हणून त्याने हाक मारली. आपण हा आध्यात्मिक अर्थ समजून घेतला पाहिजे आणि देवाला ज्या पापांचा तिरस्कार आहे ते त्वरित सोडून दिले पाहिजे. पाचवा शब्द, मला तहान लागली आहे. येशू कडक उन्हात तासनतास वधस्तंभावर होता, रक्तस्राव होत होता आणि थकलेल्या अवस्थेत होता. शब्दात सांगता येत नाही अशी तहान होती. लोक सहसा म्हणतात की भुकेपेक्षा तहान सहन करणे कठीण असते, ते दुःख किती तीव्र असेल, पण येशूने फक्त शारीरिक तहानमुळे मला तहान लागली आहे असे म्हटले नाही. ती कोणत्याही शारीरिक वेदनेपेक्षा जास्त खोल आध्यात्मिक तहान होती. येशूचा एक आक्रोश, ज्याचा अर्थ मी माझे रक्त सांडले आहे म्हणून मला तहान लागली आहे. कृपया माझ्या रक्ताची किंमत देऊन ही तहान भागवा. मृत्यूकडे जाणाऱ्या आत्म्यांना वाचवण्याची आणि त्यांना स्वर्गात नेण्याची ही विनंती होती. या आध्यात्मिक अर्थाची जाणीव नसलेल्या लोकांनी योहान संध्याकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटमध्ये सांगितल्याप्रमाणे एजोबाच्या फांदीवर स्पंजमध्ये भिजवलेला आंबट द्राक्षारस त्याला दिला. स्तोत्र एकोणसत्तर एकवीस मध्ये भाकीत केल्याप्रमाणे हे पूर्ण झाले. त्यांनी माझ्या अन्नासाठी मला पित्त दिले आणि माझी तहान भागविण्यासाठी त्यांनी मला द्राक्षारस दिला.
येशूने आंबट द्राक्षारस चाखला याचा आध्यात्मिक अर्थ काय आहे? मानवजातीच्या पापांसाठी प्रायश्चित्त म्हणून येशूने वधस्तंभावर आंबट द्राक्षारस चाखून आपल्याला नवीन द्राक्षारस पिणे शक्य केले. नवीन द्राक्षारस हा नवीन करारातील प्रेमाच्या नियमाचे प्रतिनिधित्व करतो, जो येशूद्वारे पूर्ण झाला. जुन्या करारात पापासाठी शिक्षा आवश्यक होती आणि क्षमा करण्यासाठी प्राण्यांचे बलिदान आवश्यक होते, परंतु नवीन करारात येशू स्वतः प्रायश्चित्त बलिदान बनले, ज्याने आपल्याला नियमशास्त्राच्या शापापासून मुक्त केले. येशूने आपल्यासाठी आंबट द्राक्षारस चाखला, म्हणून जो कोणी प्रभूच्या प्रेमावर विश्वास ठेवतो आणि मनापासून आपल्या पापांबद्दल पश्चात्ताप करतो तो त्या विश्वासाद्वारे त्यांच्या सर्व पापांची क्षमा होऊ शकते. हे देवाचे दैवदान आहे. येशूने आंबट द्राक्षारस चाखला आणि आपल्याला नवीन द्राक्षारस प्यायला दिला. आताही दोन हजार वर्षांनंतरही प्रभू ओरडतो, मला तहान लागली आहे. ही तहान त्याच्या रक्तपातातून निर्माण झाली. येशूला त्याचे रक्त सांडून मरावे लागले याचे कारण म्हणजे आपल्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी आणि आपल्याला खरे जीवन देण्यासाठी. क्रूसाच्या रक्ताने वाचलेल्यांनी त्याच्या रक्ताची किंमत द्यावी. त्याच्या रक्ताची किंमत देऊन त्याची तहान भागवणे म्हणजे आत्म्यांना वाचवणे आणि त्यांना स्वर्गात नेणे. अजूनही बरेच लोक जीवनात भटकत आहेत, त्यांना प्रभूच्या प्रेमाची जाणीव नाही. तुम्ही सत्य सांगून आणि इतरांना तारणासाठी मार्गदर्शन करून प्रभूची तहान भागवा. मला तुमच्यासाठी प्रार्थना करू द्या. देवा, तू तुमचा एकुलता एक पुत्र येशूला आमच्यासाठी या पृथ्वीवर पाठवलेस आणि मानवजातीच्या पापांची क्षमा होण्यासाठी येशू वधस्तंभावर मरण पावला. तरीही त्याच्या मृत्यूच्या दुःखातही त्याने त्याचे शेवटचे शब्द आपल्यापर्यंत पोहोचवले, आपल्या अंतःकरणातला अर्थ प्रकट केला. आपण आता प्रकाशात आणि सत्यात जगूया. वधस्तंभावरून त्याची हाक लक्षात ठेवूया आणि जगाला ख्रिस्ताचा सुगंध आणि सुवार्तेचे वाटेकरी बनूया. तुमच्या महान कृपेबद्दल आणि प्रेमाबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. मी आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना करतो. आमेन.